शासनाच्या फसवणूक प्रकरणी म्हसवडच्या किशोर सोनवणे यांच्यावर गुन्हा दाखल म्हसवड येथील नगरपालिकेच्या नामनिर्देशित स्वीकृत सदस्य पदासाठी चुकीची माहिती देऊन अर्ज केल्याप्रकरणी उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे माहितीनुसार किशोर सोनवणे यांनी म्हसवण नगरपालिकेच्या स्वीकृत सदस्य पदासाठी अर्ज केला होता त्यामध्ये त्यांना तीन अपत्य असतानाही त्यांनी खरी माहिती लपवून ठेवली त्यांनी दोन हजार सतरामध्ये अपत्यांबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करताना अपत्यांची संख्या दोन अशी लावली होती मात्र तेरा सप्टेंबर दोन नंतर जन्मलेल्या आपत्तींची संख्या किती आहे असं नमूद केलं आहे तथापि किशोर सोनवणे यांना भाग्यश्री श्रीकांत आणि धनश्री अशी तीन अपत्य असल्याचं निदर्शनास आल्यानंतर किशोर सोनवणे यांचे नामनिर्देशन पत्र अस्वीकृत अवैध केलं आहे त्या अनुषंगाने खोटी माहिती देत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून सोनवणे यांना वेगवेगळे निर्देश देण्यात आले आहेत या कारणी किशोर सोनवणे यांच्यावर म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे वाघमोडेवळी